नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगाव गिरणा साठवण बंधाऱ्यातून होणाऱ्या नैसर्गिक झिरप्याने मोठ्या प्रमाणात गळती होते. त्यात चोवीस तास होणाऱ्या उपशामुळे बंधारा कोरडा होत आहे. बंधारा कोरडा होताच वाळू उपसा चोरीस उधाण येते. यासाठी बंधाऱ्यावर कायम पाणी टिकून राहणे आवश्यक आहे. चंदनपुरीच्या सर्व शेतकऱ्यांच्या शिवारातून बाहेरच्या कोणालाही पाईपलाईन टाकू न देण्याचा एकमुखी निर्धार केला आहे. वेळ पडल्यास तीव्र लढा देण्याचा इशारा दिला आहे. काही विपरीत घडल्यास शासन जबाबदार राहील, असा इशारा गिरणा पाणी बचाव समितीने दिला.
हे पाणी मोठ्या प्रमाणात उचललं जातं. नदीच्या ह्या भागात मालेगाव महापालिका हद्दीत चोवीस तास पॉवर असते, ग्रामीण भागात आठ तास पॉवर असते. चोवीस तास पॉवर असल्यामुळे इथे पाच इंचीच्या मोटरी जवळ आता नवीन नियोजन आणि जुनं नियोजन, आमचं म्हणणं हे की नवीनला परवानगी घेऊ नये. ज्या पाणलोट क्षेत्रात काही जागा असेल की ते करारावर देतात, त्या सरकारच्या नावावर काही खाजगी प्लॉट आहे, त्यांची परवानगी तुमच्याकडेच येणार आहे. आता पिण्याच्या पाण्याचा धोका भविष्यात निर्माण होईल, त्यातून संघर्ष होतील, वाद होतील, अशी परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी या गिरणा कुटी ब बचाव समिती हे आपल्याला निवेदन देण्यासाठी आलेले आहे. आम्ही तुम्हाला हे निवेदन देऊन सध्या चालू असलेलं पाणी पाईप पाईपलाईनला स्थगिती यावी असं.
निवेदन देताना.
शहर को लग के जो गिरना बहती उसमें दो ग्राम पंचायत है, एक टेरा ग्राम पंचायत है, एक चंदनपुरी ग्राम पंचायत है. इसमें पीने के लिए जो बावड़ी है वहाँ से वो पीने के लिए पानी जाता है, चंदनपुरी की और टेरे की दोनों ग्राम पंचायत गाँव के लिए. मसला ऐसा है कि वो जो महापालिका हद में जो बावड़ी बनी है उनसे जरूरत से ज़्यादा पानी खींचे जाता है और वो चंदनपुरी और टेरे से भी बाहर जाता है. तो उस, उनको ये पानी किसान लोग खींचते हैं, उनको जो पावर सप्लाई होते हैं वो पावर आपकी कंपनी से जाता है, एम पी सी एल कंपनी की तरफ से पानी जाता है.
ये पानी कौन खींचता है?
जब किसान अगर पावर सप्लाई मांगने जाता है तो उनको सोलर की डिमांड रखी जाती है. महापालिका हद में अगर कोई बावड़ी खरीदता है तो उनको सोलर की डिमांड नहीं रहती है. उनको कंपनी अगर पावर देती है तो कौन से हिसाब से देती है, एग्रीकल्चर यूनिट देती है या कमर्शियल यूनिट देती है. अगर ऐसे ही आपकी कंपनी अगर बार बार उनको अगर ऐसी पावर देती रहेगी तो गिरना नदी एक महीने में खाली हो जाएगी. दोनों जो गांव है दोनों गांव को पानी की समस्या आगे चल के होगी, उसमें आपस में वैर होने वाला है, झगड़े हो जाएंगे, तो इसकी जिम्मेदार कंपनी रह सकती है.
तो हम चाहते हैं कि भाई कंपनी नई बावड़ी को ये ऐसी कोई भी कोई कनेक्शन ना दे। अभी नई बावड़ी आने वाली है, कम से कम वो बीस एक है। नमस्कार. मालेगाव गिरणा पाणी बचाव कृती समिती यांच्यामार्फत आज आम्ही त जिल्हा उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. आमची मूळ समस्या पिण्याच्या पाण्याचा विषय, चंदनपुरी ग्रामपंचायत, टेरे ग्रामपंचायत या दोघं ग्रामपंचायतीच्या विहिरी ह्या गिरणा अहिल्याबाई होळकर केटीवेर बंधाऱ्यात असून पिण्याच्या पाण्याच्या विहिरी चंदनपुरी आणि टेरे शिवाराच्या बाहेर असलेले जे काही लोक आहेत ते पाईपलाईनद्वारे बाहेर पाणी उचलून येण्याचा प्रयत्न करीत आहेत. आमची शासनाकडे हीच मागणी आहे की जर पाणलोट क्षेत्रात जर विहिरीतून पाणी जर उपसलं गेलं तर इथं भविष्यात पाण्याची खूप मोठी समस्या निर्माण होणार आहे. भविष्यात दोघं तिघा गावांमध्ये वाद होण्याची चिन्ह आहेत. तर नदीच्या ह्या बाजूला महापालिका हद्दीत चोवीस तास पॉवर असल्याने आणि चंदनपुरी ग्रामपंचायत हद्दीत आठ दो आठ तास पॉवर असल्याने स्थानिक शेतकऱ्यावर खूप मोठा अन्याय होतोय आणि चोवीस तास शेतक ज्या पॉवरवाले यांच्याकडून मोठ्या प्रमाणात पाण्याचा उपसा होत असतो. त्याच्यामुळं भविष्यात हा आमच्यावर आणि त्यांच्यावर अन्याय नाही झाला पाहिजे, जेणेकरून भविष्यात त्यांचं पण नुकसान आहे. नदीचा उपसा जर मोठ्या प्रमाणात झाला ते त्यांचं पण नुकसान होणार आहे. भविष्यात असं नुकसान स्थानिकांचं होऊ नये आणि बाहेर बाहेरच्या लोकांचं होऊ नये आणि आपसात शेतकऱ्यांमध्ये वाद होऊन अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही हेच निवेदन देण्यासाठी आलो होतो की बाबा भविष्यात आमचा असा आपसात कुठला वाद निर्माण होणार नाही यासाठी कायद्याने तुम्हाला यांना कसं थांबवता येईल आणि आम्हाला का स्थानिक शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल यासाठी आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलो आहे. तसेच दोघं ग्रामपंचायतीने ग्रामसभेत ठराव मंजूर केलेले आहेत की ठराव ठरावात यांनी असं म्हटलं की आम्ही गावबंदी केलेली आहे, चंदनपुरी शिवार आणि टेरे शिवारात याच्यातून कुठलंही पाणी बाहेर जाणार नाही अशा अनेक गावांनी यापूर्वी पण ठराव केलेले आहेत. तसं चंदनपुरी आणि टेरे यांनी सुद्धा ठराव केला आहे की या शिवारातून पाणी बाहेर जाणार नाही. त्या ठरावाची प्रतसुद्धा आम्ही अप्पर जिल्हाधिकारी यांना दिलेली आहे.
मग ठरावाचं काय उल्लंघन होत आहे का?
काही लोकांचा प्रयत्न चालू आहे, पण आमचा असा प्रयत्न चालू आहे की बस जेणेकरून चंदनपुरी शिवारात आणून त्यांनी एंट्री केली नाही. ज्याही शेतकऱ्याच्या भाव याच्यात ते घुसण्याचा प्रयत्न करतील पाईपलाईन तर संपूर्ण शेतकरी गिरणा कृती समिती व परिसरातील सर्व शेतकरी तिथे अडवण्याचा प्रयत्न करतील.
सरपंच आपलं काही बोलणं झालं आहे का?
सरपंचांनी आम्हाला या बाबतीत आश्वस्त केलं आहे की बा तुम्हाला भविष्यात अशी कुठलीही अडचण आली तर आम्ही तिथं हजर राहू असं आम्हाला सरपंचांनी शब्द दिलेला आहे.
असं नाही झालं मग आपली भूमिका काय राहणार?
नाही, आमचा भविष्यात आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन करू. जर आमच्या मागणीला प्रशासनाने जर दुजोरा नाही दिला तर भविष्यात आमच्याकडून आंदोलन मोठ्या प्रमाणात आंदोलन होईल आणि या आंदोलनाची पूर्ण जबाबदारी ही प्रशासनावर राहील.